नमस्कार, मी Girija Prabhu. Itsmajja Marathiच्या What's In My Phone या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. लीस्ट यूज ॲप, माझ्याकडे तसे जे मी वापरते तेच ॲप्स आहेत, असे नाही आहेत. आणि असं जर काही झालं तर मग मी डिलीट करते, कारण असंही आयफोनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे स्टोरेजचा. त्याच्यामुळे मला स्टोरेज इश्यू आला तर मग त्यातल्या त्यात जो मला मी कमी वापरते ॲप तो मी डिलीटच करते. स्वामी समर्थ. स्माइली असेल आणि हार्ट हार्ट असतो. लास्ट, हो गॉड, आम्ही आत्ता एक सिक्वेन्स कालच परवा शूट केला, तर आमची जी कॉस्ट्युमवाली आहे तिने एक माझा फोटो मला आत्ता जस्ट व्हॉट्सॲपवर पाठवला. तो हा फोटो आहे माझा, असा एक अवतार होता त्या सिक्वेन्समुळे झालेला. तर तिचा त्यांनी कंटिन्युटीसाठी कदाचित काढला होता, तर तिने मला तो पाठवला. नाही, मोबाईल कव्हरमध्ये नाही पैसे ठेवत, चेक करावं लागेल. आज आमच्या दादांचा वाढदिवस आहे, तर ते त्यांनाच ग्रुपवरती आम्ही मेसेज केला होता आणि मी म्हटलं तसं माझी जी कॉस्ट्युमवाली तिने मला फोटो पाठवला होता, तर ते तिला मी रिप्लाय दिला होता, तिचा त्याच्यावर रिप्लाय आला. आत्ता जस्ट इंटरव्ह्यू सुरू करत असताना मला कंपनीचाच कॉल आला, पण लास्ट कॉल मी आमच्या हेअर ड्रेसरला केलेला. तिचा काल शू परवा शूट नंतर घरी जाताना ऍक्सिडेंट झाला, सो मी तिला कॉल केला होता लास्ट. आई, बाबा आणि दादा. स्टॉक असं नाही करत मी, पण अगदीच कधीतरी असं होतं की आपण इंस्टाग्राम ओपन करतो आणि ती एक पोस्ट बघेपर्यंत किंवा वाचेपर्यंत ना ते रिफ्रेश होतं आणि खाली जातं. मग आपल्याला त्यातल्या त्यात ते आठवत असतं की कोणी टाकलंय, तर मग मी तेव्हा सर्च करते आणि मग परत जाऊन ते चेक करते की काय पोस्ट केलेलं. असं कधीतरी होतं. नाही, कोणासोबतच नाही. <laughs> आत्ता इतक्यात मला आवडता फोटो, एका पॉइंट नंतर माझेच फोटो मला आवडेनासे होतात, पण मग मी म्हणेन हा फोटो खूप अनएक्सपेक्टेड आहे हा प्रवास, त्याच्यामुळे मी म्हणेन की हा फोटो स्पेशल आहे.
शूटवर असेल ना तर असं फार तसाही फोन वापरला जात नाही. आणि आत्ता घरी असल्यामुळे पण असं होतं माझं की आत्ता आत्ता होतंय की नाही वापरला फोन तरी होतंय, म्हणजे असं काही <laughs> नाही. नाही, फोनमध्ये गेम खेळायला नाही आवडत. खूपच खूप असणार आहेत, त्यामुळेच तर स्टोरेजचा इश्यू आहे. फोटोज पस्तीस हजार आहेत आणि व्हिडिओ साडेतीन हजार आहेत. रील्स नाहीच फार आणि स्टोरीज पण क्वचित कधीतरी. असं मूड असला की मग मी टाकते, नसेल तर नाही टाकत. नाही, मला असं काही बनवायला आवडणार. पण आमची जी सुकन्या ताई आहे ती खूप ऍक्टिव्ह असते या बाबतीत, ती टाकत असते. म्हणजे उद्या युनिट गॅप आहे, अरे वा असं वगैरे ती तिचंच टाकत असते ग्रुपवरती, तर ते बघून मजा येते. पण मला मी एवढं <laughs> नाही कोणाचं काही बनवायची इच्छा होणार. मूडवरती आहे सोशल मीडिया माझं सगळं मूडवरती आहे. माझी कधीतरी इच्छा असते मी ऍक्टिव्ह राहावं सोशली, तेव्हा मी राहते. जेव्हा वाटतं नाही राहावं, नाही काही गोष्टी टाकल्या तरी चालणार आहेत, तर मग तेव्हा नाही टाकत मी. नाही, मला आठवतही नाहीये की कुठला कुठे कुठला डीपी ठेवलाय मी, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक. नको बापरे, मी एकतर प्रँकमध्ये खूप वाईट आहे, नको. आणि मला नाही आवडत असं कोणाला घाबरवायला मुद्दाम. <laughs> सॉरी, मला नाही आवडत. तर हा होता माझा व्हॉट्स इन my phone हा सेगमेंट. तुम्हाला हा सेगमेंट आवडला का हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.